नमस्कार, मी वैशाली, vaishalikirans kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी उपवासाचे सांडगे बनवणार आहे. हे सांडगे उपवासाला आपण तळून खाऊ शकतो. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया.
उपवासाचे सांडगे बनवण्यासाठी इथे मी एक बटाटा घेतलेला आहे. या बटाट्याचे साल काढून घ्यायचे आहे. तर इथे मी एका बटाट्याचे साल काढून घेतलेले आहे. आता हा बटाटा कच्चाच खिसून घ्यायचा आहे. एका जाडसर खिसणीच्या साहाय्याने हा खिसून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकतात इथे मी हा जाडसर असा बटाट्याचा खीस पाडून घेतलेला आहे. आता इथे एका पातेल्यामध्ये मी पाणी घेतले आहे आणि या पाण्यामध्येच हा जो खीस पाडला होता बटाट्याचा तो खीस घालायचा आहे. पाण्यात घातल्यामुळे तो खीस काळा पडत नाही. आता साधारणतः पाच मिनिटं पाण्यामध्ये ठेवायचा आहे हा खीस. आता एका साईडला मी गॅसवर पातेलं ठेवले आहे आणि त्यामध्ये दोन कप पाणी उकळायला ठेवलं आहे. त्यामध्ये हा जो खीस आपण पाडला होता बटाट्याचा तो घालायचा आहे आणि साधारणतः तीन ते चार मिनटं उकळून द्यायचा आहे. जास्त शिजवून घ्यायचा नाही आहे तो खीस. आता इथे मी दोन बटाटे उकडून घेतलेले आहे. पहिले मी एक कच्चा बटाटा घेतला होता आणि आता इथे हे दोन बटाटे उकडून घेतले आहे. हे दोन्ही बटाटे खिसून घ्यायचे आहे. अशा प्रकारे मी हे दोन्ही बटाटे खिसून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकतात. आता एका परातीमध्ये मी एक कप साबुदाणा भिजलेला घेते आहे. इथे एक कप साबुदाणा रात्री भिजत ठेवायचा आहे, साधारणतः सात ते आठ तास. साबुदाणा चांगला भिजवून घ्यायचा आहे तर सांडगे हे चवीला खुसखुशीत होतात. आता त्यामध्ये एक टीस्पून चिली फ्लेक्स घालायचे आहे, एक टीस्पून जिरे घालायचे, नंतर चवीनुसार मीठ टाकायचे आहे. चिली फ्लेक्सऐवजी तुम्ही लाल तिखटसुद्धा वापरू शकतात. आता त्यात जो दोन बटाटे मी इथे उकडलेले खिसलेले होते ते यामध्ये घालायचे आणि हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
तसंच एक कच्चा बटाटा जो मी इथे शिजवायला ठेवला होता तो आता त्यामध्ये घालायचा आहे. जास्त शिजवायचा नाही आहे, थोडा कच्चाच असायला पाहिजे बटाटा. आता हे थोडंसं मिश्रण थोडं थंड होऊ द्यायचं आणि सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी हे सगळं मिक्स करून घेते. तर इथे हे आपले लाल तिखटाचे सांडग्याचे गोळा तयार झालेला आहे. आता इथे आता इथे हिरव्या मिरचीचे सांडग्याचं बनवून घेऊया आपण. तर त्यासाठी इथे मी पुन्हा एक कप भिजलेला साबुदाणा घेतलेला आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तसंच इथे मी तीन ते चार हिरवी मिरची आणि थोडी कोथिंबीर बारीक वाटली होती ती याच्यामध्ये घालायची आहे. आणि चवीनुसार तुम्ही मीठ मिरची वापरू शकतात. तुम्ही जर तिखट खात असणार तर जरा मिरची जास्त घालू शकतात. तसंच याच्यामध्ये सुद्धा एक टीस्पून मी जिरे घातले आहे आणि यासाठी सुद्धा दोन बटाटे मी इथे उकडून घेतले होते, त्याचा किस पाडून घेतला आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तसंच यासाठी सुद्धा मी एक कच्चा बटाटा त्याचे साल काढून खिसून घेतला होता आणि पातेल्यामध्ये मी शिजवायला ठेवला होता तो किस. यामध्ये पण सेम तसंच खीस घालायचं आहे. थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तशा प्रकारे हिरव्या मिरचीचं हे साबुदाणा बटाट्याचं मिश्रण मिक्स करून घेते आहे मी. तर आता हे दोन्ही लाल तिखट आणि हिरव्या मिरचीचं साबुदाणा बटाट्याचं गोळा तयार झालेला आहे. आता आपण सांडगे पाडायला घेऊया. इथे मी हाताला थोडंसं पाणी लावलं आहे आणि इथे मी एक प्लास्टिकचा पेपर घेतला आहे. आता या प्लास्टिकच्या पेपरावरच हे सांडगे मी तोडते. असे हाताच्या साहाय्याने मी हे लाल तिखट असलेले साबुदाणा बटाट्याचे सांडगे मी इथे तोडून घेत आहे. इथे सांडगे मी हे मोठे मोठेच तोडते, कारण सुकल्यावर ते थोडे लहान होऊन जातात.
तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी लाल तिखट म्हणजे चिली फ्लेक्स घातलेले मी इथे सांडगे तोडून घेतलेले आहे. आता इथे हिरव्या मिरचीचे सांडगे तोडून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकतात हिरव्या मिरचीचे सुद्धा मी सांडगे तोडून घेतलेले आहे. अशा प्रकारे मी हे सगळे सांडगे इथे तोडून घेतले. आता हे तीन ते चार दिवस कडक उन्हामध्ये ठेवायचे, चांगले सुकून जातात. हे चवीला खूप छान लागतात. उपवासाच्या दिवशी हे मस्तपैकी तळून छान लागतात. रोज रोज साबुदाणा जर खायचा कंटाळा आला असेल तर कधीतरी हे खायला छान लागतात. तुम्ही बघू शकता हे सांडगे मस्तपैकी सुकलेले आहेत, हिरवे आणि हे लाल तिखटाचे. आवाज पण तुम्ही बघू शकता मस्तपैकी आवाज येतो आहे. आता हे आपण तळून घेऊया. बघा मी आता इथे तेलामध्ये टाकले, मस्तपैकी हे दुप्पट फुलतात. हे तळताना गॅसची फ्लेम लो ठेवायची, म्हणजे हे मस्तपैकी फुलतात पण आणि कुरकुरीत होतात. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली तर माझ्या या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि तुम्हीसुद्धा हे उपवासाचे सांडगे नक्की करून बघा, खूप छान लागतात चवीला आणि मस्तपैकी फुलतातसुद्धा.